नमस्कार मित्रांनो, मी अनंत पाटील, स्वागत आहे तुमचा आपल्या HPWorldमध्ये. तर भावांनो, आज गौरी गणपतींचा विसर्जन आहे, त्याच्यामुळे आज म्हटला थोडेफार जे गौरी गणपती आहेत, जे आमच्या मित्रांच्या घराकडे आहेत, त्यांच्याकडे जरा जाऊन येऊया आणि नंतर संध्याकाळी विसर्जन आता आपण बघूया, त्याचं व्लॉग बघूया पूर्ण. तर विषय असा झाला, आवाज <coughs> आधीच आवाज आपलो एवढं बेकार आहे, त्याच्यात अजून भजनामुळे आणि जास्तीत जास्त आरतीमुळे रेकान रेकान <coughs> आज संपलो आवाज. व्हॉइस ओव्हरला थोडं वेगळं येत आता आवाज माझं, <coughs> सहन करा आता. म्हणजे जेव्हा व्हॉइस ओव्हर लावतो या शॉर्ट्सला, त्या शॉर्ट्सला जरा माझा आता आवाज वेगळं येणार, पण पर्याय नाही आता ते का करूक तर व्हाया. तर आधी मी आता गोट्याकडे जातो आहे, आशिष वळंजू त्यांच्या गौरीच्या पाया पडतो, त्याच्यानंतर राजकडे जाऊया, राजनंतर खाली जाऊया. मिस्त्रीवाडीत कोणाकडे आहे काय माहीतच नाही मग कोणाकडे असतं त्यांची गौरी वगैरे, बघू विचारीन मी. आणि तिकडे जमला तर तिकडे जाऊया, नाहीतर संध्याकाळी विसर्जनाक तर भेटली सगळी. तर चला आता सध्या जाऊया मस्करवाडीत अमोलदादांकडे. तर चला. तर ह्यो अमोल वळंजू म्हणजे आमचो आशिष वळंजू पण त्यांच्या घरचो गणपती खास 2 दिवस आधी येऊन, 2 दिवस होते ना रे आधी, 2 दिवस आधी येऊन डेकोरेशन केलेला. इकडे गोमुखातना पाणी, गंगा गंगा दाखवलेली आहे गोमुखातना. आणि इकडे गणपती त्यांचो आणि ही गौरी वळंजूवांची गौरी आणि वळंजूवांचो महाराजा, महाराजाच ना की राजा? महाराजा. स्वतः बाबूराव पेंटर यांचं मूर्तिकाम, पाटी पिंडी आणि हा सगळा गोट्याभाई आणि अमोल वळंजू यांची मेहनत. काय आतमध्ये कमळा आहेत? कमळा नाही, फुलं आहेत वाटतं प्लास्टिक. नितेश मस्कर यांच्या घरचा गणपती, अर्णव मस्कर, लावण्या मस्कर त्यांच्या घरचा गणपती, नितेश मस्कर, रवी मस्कर आणि दाजी मस्कर यांच्या घरचं गणपती. यांचे पण मूर्तिकार बाबूराव पेंटर त्यांच्याकडे बनवलेली ही मूर्ती. त्याचं सगळं बॅकग्राऊंड डेकोरेशन हा. ओके, येवा तुम्ही बाटी येवा. खूप केलास डेकोरेशन. कोणी केला रे?
पप्पा.
काय पाटचा कोणी आणल्या?
पप्पा.
भारी आणल्या आणि काय तर.
हे बघा, राज मस्कर यांचो गणपती आणि हो मस्कर यांची गौरी, सगळे मस्करवाडीची ही गौरी आणि हे आमचे दाजी मस्कर. खास मुंबईवरून येतात ते गाडी चालवत, त्यांका खूप असे जवान झाले आहेत ते, मुंबईवरून गाडी चालवत येतात ते गावात. आणि हो आमचा राज मस्करचो गणपती. हे बाप लाला मेस्त्री यांचे मुलगे मंदार मेस्त्री यांचं मूर्तिकाम. आणि हा राजने केलेला डेकोरेशन. महिनाभर ठरवून शेवटी तो आपल्या ह्याच्यावरच इलो आणि साधा डेकोरेशन केल्यान, पण मस्त वाटतं. आणि ही त्यांची गौरी, ही काकी आणि हा म्हणत होता, हे म्हणत होता, स्वतः मालक म्हणत होता. वाडीची तयारी.
हे पाहिजे ना.
ही गौरी ही काकीन म्हणजे राजच्या आईन जान्हवीन आणि सजवला ना त्यांका. आज विसर्जन हा, आज नदीवर विसर्जनाक तर मिळतच आपल्या एक शॉट, पण तरी पण आज मी इलय दर्शनाक, कारण राहिलेला राहिला ना, मी 2-4 वेळा येऊन गेलाय.
पाऊस जायतच नाही. पप्या भाऊ इल्लो.
आमचा काढ ना.
पप्या भाऊ.
<laughs> आता फक्त राज मस्कर आणि मीच राहिलो. स्वतः मालक काल 10-12 भजना करून जागरणा करून आता इलेलो हा. उठान उठलं किती आता? ठीक आहे, 10:30च उठलं, तसं काही हा नाही, लांबचं ह्या नाही. आता सदा मस्कर म्हणजे त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे पण गौरी असता, मग त्यांच्या गौरी आता दर्शन घेऊन बाकी आणि तांकडे जी हा गौरवांकडे तिचा काय आपल्या त्याच्या थंयच मिळत, म्हणजे आमच्या आरतीच्या वेळी पारकरांची पण आरतीच्या वेळी भेटतात, फक्त तेवढे घेऊया आणि आपल्या जुन्या घराकडे जाऊन गणपतीचं दर्शन घेऊया आपल्या. ही सदा मस्कर यांच्याकडचं गौरी गणपती हा, सदाकांकडचो दीप्तेश मस्कर. जर आमच्या पोरांच्या ओळखीतले दीप्तेश मस्कर आणि जर वाडीतले कोण असतील तर सदा मस्कर त्यांच्या घरची गौरी गणपती. खास मुंबईसून येतात ते गणपती सणासाठी, 7 दिवस असतात. तर त्यांनी केलेला डेकोरेशन सगळा मुंबईवरनं आणतात. त्यांचं देवारो आणि ह्या बाकी सगळा डेकोरेशन सदाकांचा. ही आमची सर्व पाटलांची एक गौरी. ही गौरवांकडे म्हणजे अनिकेत म्हटला स्त्री चला मी त्याका अनिकेत म्हणते किंवा गौरवांकडे संकेतदादांकडे असता. ही गौरी गणपती आमचो म्हणजे हे अनिकेतांचो गणपती आणि ही आमची सगळ्या पाटलांची ही गौरी, पाटील परिवाराची. इथे आम्ही काल सगळे वंशानानी गेली. काल व्हिडिओ करत होतो पण काल शॉर्ट केलं आहे मी, आज व्हिडिओ करतो, आज विसर्जन असल्यामुळे. तर यो आमचं गौरी गणपती.
ही सगळ्या पारकर कुटुंबाचे गौरी गणपती. हे पारकरांचो गणपती आणि ही गौरी खाली आहे ती. पूर्ण गावता की नाही माहीत नाही, पण ही त्यांची गौरी गणपती. हे बघा, आता गुरुवांकडे आहे आमच्या शेजारी, शेजारचो गणपती, गौरी गणपती आमच्या गुरव फॅमिली. नंतर आतमध्ये जाऊया आपण. इकडे हा बघ, जे आता सगळे वाडीने दाखवून आरती होणार आहे त्यांची. हे बघा, आणि ह्यो गौरी गणपती गुरुवांचो, त्या त्यांची आरती होणार आहे. आपण जरा लेट इलो दुपारचे. आता राजकडे इलय, राजचो गौरी गणपती आज विसर्जन हा, त्याच्यामुळे राजकडे इलय. आता सध्या पूजा चालू आहे, भटजी पूजा करतात.
मिळाली रे. मिळाली, मिळाली. अक्षता घाल. अक्षतां समर्पयामि. फुलं घाल. घाल. पुष्पाणि समर्पयामि, पुष्पाणि समर्पयामि. दुर्वा घाल. दुर्वांकुरं घाल, अशी ठेव उचलून. दुर्वांकुरं समर्पयामि. नैवेद्य, पाणी सोड. नैवेद्यार्थं समर्पयामि. नैवेद्य, प्राणाय ब्रह्मणे स्वाहा. घंटा वाजव. धूपं समर्पयामि. धूपं समर्पयामि.
पूजक लावलेली आहे.
म्हणून गाणं घालतोय, हा?
हा, चालेल, हरकत नाही.
हा. देव बा गणपती गजानन आपल्या मनोर नमस्कार, वामन नमस्कार, सकुटुंब परिवार जमले तसे आतापर्यंत 7 दिवस तुझी वेडेवाकडी सेवा चाकरी केली, करत असताना काय चूक अपराध झाले क्षमा करून सगळ्या कुटुंबांना सुख संपत्ती निरोगी दीर्घायुष्य सौभाग्य प्राप्त करून दे. केलेल्या कार्यात प्रत्येक ठिकाणी यश द्या. पुढच्या वर्षी लवकर या आणि ह्याच्यापेक्षा आनंदाने आपली सेवा चाकरी करून द्या.
मोरया गणपती बाप्पा.
हे अक्षता घाल. तांदूळ टाकू. त्यांचं देव पाठ आलो. पुनरागमनाय गणपती बाप्पा मोरया.
मोरया, बस.
सिंदूर.
जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं.
हरे राम.
<laughs> हो का इलो ना. तुम्ही येऊन जावा. खंय गेलास?
काय सांगाल?
नको.
तिकडे बोलवले आणि तिकडे वेळ तिकडे कोतानी जरा.
ओके, ओके.
अरे गणपती बाप्पा!
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की
मोरया. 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 जय. हे बघा, आता सगळे गौरी गणपती सगळे लावून घेतात म्हणजे जागेवर टेम्पोत आणण्यासाठी. आधी गणपती बाजूक एका साईडला लावले आहेत, गौरी एका साईडला. ही वाडीतले 8 ते एक गणपती तरी चालले आहेत आज गौरी गणपतीच्या दिवशी. ना मोबाईल. अरे छत्री. जावा, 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 चला, चला. ए, येता. चल अक्षय, चल. स्वतः मालक दीप्तेश मस्कर. पहिले फटाके वाजूक भांडतात, बाकी काय ना.
खांबार लाव त्या. ढेंगाट टाक रे, ढेंगाट टाक त्यांच्या.
जात बरा आला. लोक. मोरया.
मोरया मोरया. ए छत्रीवाल्या बाजू को, ए बाजू को तो बाजू को बाजू को गेला या माझ्याकडे. हा तू बाजू को तो जरा. अरे बाबा राकेश मस्कर. होय होय मोरया. पप्पू बाय पडशील बिडशील तकडे ताड तकडे. यो आतमध्ये इकडे कोणा संकेत बाय अक्षो काय मग. ओके, तो आपला अक्षाचो गणपती. आज 7 दिवसांनी गौरी गणपती विसर्जन. आणि चंद्रकांत काका मुंबईत असतात, खास 7 दिवसासाठी येतात गणपती. ह्यो कोण? अरे बाबल्या काय म्हणतो? आज सर आहे रे, चल तिकडे. ही गुरुवांची गौरी. अरे बापरे, खूप पाठीपर्यंत लाईन आहे का, धावत जाऊ का पुढे? तुका काय नाही काय नाही. गो छत्री बाजू कर. हा ही गुरुवांची गौरी. दुपारी आपण गेलो त्यांच्याकडे. एकदम भारी क्लॅरिटी तर. इकडे कोणा? अरे नितेश मस्कर वे गावलो तुमका. कधी इलो? खंय गेल्लो? गायब करतो. टेम्पो आणूक गेल्लो. ओके ओके ओके, गाडीवर गेल्लो. Okay okay. Morya.
चला आता गणपती आणतात विसर्जन घाटावर.
अरे
विसर्जन घाट 2 वर्षापूर्वी बांधून घेतलेलो आता विसर्जन करूसाठी खास, कारण इथे आधी साधी माती असायची, चिखल व्हायचो त्याच्यामुळे.
जाऊ का चप्पल काय काढायचं? मस्त पडलास पण जरा तो चुकला माका. ह्यो कोणाचो बारको? हा हा कळलं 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 कळलं. ह्यो तुमचो? ओके. भजन चुकला ना त्याच्यामुळे समजला नाही. आमच्याकडे भजन येतात दिवशी.
आधी आतमध्ये तिकडे पुढे विसर्जन केला जायचा नदीत, तेव्हा पाणी कमी असायचं. आता पाणी प्रवाह वाढलो त्याच्यामुळे इकडे बाजू केला आता.
चेतन मस्कर ह्याचो अरे खय खाली बसतो, थांब जरा.
आता काय भिजा का? नको भिजाय.
भीज भीज भीज, भिजाया नाही भीज. तुझा तू बघ, आपण नाही येणार.
डायरेक्ट मोबाईल सहित.
मोबाईल सहित कर. ही कोणाची गौरी? पहिली कोणाची? ही कोणाची? मस्करांची. ओके. ही कोणाची? तुमची गुरुवांची. ए तू नाही दिसतलं मग तुका घेऊया झाला तरी. ही कोणाची? मेस्त्री. बोलत जावा म्हणजे तुम्ही असाल मग माका सांगू नको. ही कोणाची? मस्कर. कोण? मस्करांची तीनच. शरद मस्कर. ओके, तुमका घेते म्हणजे बाकी पण का. ही बारकी, ही बघितलं वंजू ना? ही वंजू. तू ये तू ये. ओके हां चला चला. ही ओळखीची हा, ही राज मस्कर. म्हणजे मस्कर सगळे पटकन असं पाठी वाण बघू नको, मस्कर फक्त मातला. ही राज मस्कर आणि ही दया मस्करांची गौरी. स्वतः रील स्टार अमोल वळंजू. चंदनाची उटी राज खया आश्रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे रक्षावे सुरवर
वंदना. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती हरी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी.
काय म्हणतो?
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी मौनी माता तुझैसे नाही शारी शमलो परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देव जय देव.
नारळ ठेवलेला असा मान्य करून घे. काय चराचर असा ती दूर कर, त्यांच्या कामाला
होय रे महाराजा. चला पुढे पुढे.
जय गणपती गजानन महाराजा. मधुमस्कर तुझी वेडी आपली सेवा केलेली असा, तुका नारळाचा फळ ठेवलेला असा, त्यांच्या कामाधंद्यात यास दी, रक्षण कर रे महाराजा.
होय रे महाराजा. बोल बोल बोल, चल काय ता बोल. ह्यो काय काढलं इल कोण तुझा झेल कोण? आशिष ना? दिसली रे तुका? दिसली. चल चला पहिलो गणपती चाललो.
मोरया. गुरु थांब, गुरु थांब. कोण आहे? तुझं काढू तो. हा, ओके, जा. कोण हा? हे 2 नंबर गणपती, भाऊ गुरव. थांबा असं म्हणतो.
आमचा फोटो व्हिडिओ काढ व्यवस्थित.
थांबणार त्यांचं काढणार, जाणार ते गेले. इकडे बघ, ठीक आहे पण. ओके, थांब, ह्याच्यात घ्या व्हिडिओ देवा. हा ओके. आनंद मस्कर, तुमचं ह्याचं नाव काय? गणेश मस्कर ना? गणेश मस्कर आणि अक्षय मस्कर यांचा गणपती. मोरया. धर धर, आता तू धर, मी फोटो काढतोय. तू धर, सगळ्यांचे घे. हे सगळे या वर्षीचे गौरी गणपती हे चालले आता. आता व्हिडिओ कधी येत सांगू शकत नाही, कारण एडिटिंग करताना थोडं लेट होता आपल्या, बट त्याबद्दल माफी असावी, कारण डेली व्हिडिओज असतात, परत कोणाचे आपले करूचे असले तर ते व्हिडिओज असतात, त्याच्यामुळे सगळ्या एडिटिंग होत नाही. भजन असता, आरती असता, पण हळूहळू पडतील, समजून घ्यावा. आपण पण थोडेफार रेग्युलर होऊ मोठ्या ब्लॉग्समध्ये.
आपण पुन्हा भेटूया.
संकेत लाड, राज मस्कर.
हां, स्वतः अमोल वंजू यांच्या मिसेस भाकरी आता देता आमका सगळा झाल्यावर. दे दे दे, येतला मी खावतो सोडत नाही. हे बा कुत्तात कसे.
बोल ना, आमच्या वाघाच्या वाडीतील.
काय चालूच आव, काय म्हणतात?
7 दिवसाचं विसर्जन, मुलं.
बघ, आमच्या वाघाच्या वाडीतील 7 दिवसाच्या गणपतींचा विसर्जन. आणि हे बघा पोरा कसे मस्ती करतात. ह्याच्याहून जास्त असतात 11 दिवसाच्या गणपती. 11 दिवसाच्या गणपतीचा पण व्हिडिओ होणार हा. पण सध्या आपल्या 7 दिवसांच्या गणपतीचा विसर्जन झाला, गौरी गणपती विसर्जन. 7 दिवसाच्या गणपती विसर्जनाक पण तशी गर्दी खूप आहे बघा. हे बघा मुंबईकर इलो, 5 दिवसांनी इलो आणि आधी चेपटा बघा. काय वाटतंय का? का आला? ए इकडे रील चालू हा. अमोल वांजूच अपलोड करणार रील, माका माहिती अमोल वांजूच करणार. आपण 11 दिवसांच्या गणपतीत करूया. आपण 11 दिवसांच्या गणपतीत करूया. हे बघा, हे बघा, हे बघा, इलस मस्तच इलस. स्लो मोशन दाखवतलंय 4 वेळा, 1 2. ओके.
ही सगळी बारकी पोरा वाडीतली चक्रम पोरा सगळी सगळी आता आंघोळ करतात. आपण करूया 11व्या दिवशी, बघूया आता कधी काय बट हे आता ही सगळी बारकी पोरा मजा घेतात. आम्ही पण लहान असताना घ्यायचो मजा, एवढी केलं आम्ही पण मजा, त्यांका करू दे. बघा इकडे सगळं आता प्रसाद वाटप चालू आहे. यतीन साहेब आमचे यतीन गुरव प्रसाद वाटप करतात. बघा इकडे आता सगळे प्रसादाने घेऊन घरात जाणार. आजचा विसर्जन सोहळा इथेच संपलेला आहे आणि आता आपण जाऊया घरात थोडा वेळात, चलत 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 आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्यासाठी शेअर करा. जर तुमका दुसऱ्यासाठी करूचे असेल तर माझ्यासाठी करा. Thank you so much for everything. तर चला.